अहिल्यानगर शहरातील स्टेट बँक चौक परिसरातील विजय हनुमान मंदिर या ठिकाणी माजी आमदार arunkaka jagtap यांच्या प्रकृतीसाठी महाआरती करत हनुमान चालीसा पठण करण्यात आलंय. माजी आमदार arunkaka jagtap यांच्यावर पुण्यातील एका खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी स्टेट बँक चौक येथील विजय हनुमान मंदिरामध्ये विविध संघटनांनी एकत्रित येत महाआरती आणि चालीसा पठण केलंय. या भक्तिपूर्ण उपक्रमात परिसरातील नागरिकांसह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तर या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि मनपा कर्मचारी व ठेकेदार यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात हनुमान चालीसा पठणानं झाली, तर शेकडो भक्तांनी एकत्रित येऊन भक्तिभावानं अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणत भगवान हनुमान चरणी माजी आमदार arunkaka jagtap यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. त्यानंतर महाआरती करण्यात आली. याप्रसंगी इंजिनियर सुरेश इथापे, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, स्वाती जाधव, सोनू चौधरी, महादेव काकडे, किशोर कानडे, उदय अनभुले यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी इंजिनियर सुरेश इथापे यांनी सांगितलं की अरुण काका हे सर्वसामान्यांचे नेते आहे. त्यांनी समाजाच्या प्रत्येक स्तरासाठी भरीव काम केले. त्यांची प्रकृती लवकरात लवकर पूर्ववत व्हावी हीच श्री हनुमंत चरणी प्रार्थना. महाआरतीनंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर हा उपक्रम धार्मिकतेसह सामाजिक भावनेचं उत्तम उदाहरण ठरलाय. एका लोकनेत्याच्या आरोग्यासाठी समाजातील विविध घटक एकत्र आले ही एकतेची आणि माणुसकीची भावना आहे. जगताप कुटुंबियांना धार्मिकतेचा वारसा लाभलाय. त्यांच्या या कार्यामुळे परमेश्वर अरुण काका यांना शक्ती आणि ताकद देऊन नगरकरांची सेवा करण्यासाठी बरे करेल असं ते म्हणाले.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या अहिल्यानगरचे लाडके माजी आमदार arunkaka jagtap यांच्या प्रकृ- प्रकृतीमध्ये गेले पंधरा दिवस झाले थोडीशी खालावती आहे. अं, आम्ही हनुमान चरणी सगळ्यांनी अं, प्रार्थना करून, हनुमान चालीसा करून, सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड व संभाजी ब्रिगेड असतील, तेहतीस पक्ष असतील आणि तसेच महानगरपालिका यातील सर्व सदस्य व कार्यकारिणी अधिकारी या सर्वांनी मिळून हनुमान चालिसाचे पठण केले व अं, हनुमानाचरणी प्रार्थना करून arunkaka jagtap यांना आमच्या लाडक्या अं, माननीय आमदार अरुण काका जगताप यांची लवकर सुखरूप अहिल्यानगरी येथे पुन्हा त्यांनी इथे अ, यावं व पूर्ण आम्हाला अ, साथ द्यावी हीच हनुमान चरणी प्रार्थना.
अहिल्यानगर शहराचे माजी आमदार ज्यांनी विधान परिषद सदस्य म्हणून गेले सलग बारा वर्षे काम केलं, या नगरीचे नगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं, जिल्हा बँकेचे संचालक, आयुर्वेद शास्त्र महा कॉलेजचे गेले अनेक वर्षे अध्यक्ष असलेले आणि या शहराचे आधारस्तंभ, या शहराच्या जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी असणारे, रंजले गांजलेंना अडीअडचणीत उभे राहणारे आणि धार्मिक प्रवृत्तीचे की ज्यांच्या घरामध्ये आदरणीय काकांच्या वडिलांपासून आजोबांपासून एक धार्मिक परंपरा, पंढरपूरच्या वारीची परंपरा असणारे हे कुटुंब आणि हे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आदरणीय आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय काका हे गेल्या पंधरा दिवसापासून आजारी आहेत. त्यांच्या पाठीमागं या संपूर्ण शहराची नव्हे जिल्ह्याची जनता आहे आणि या समाजाच्या ताकदीवर, या समाजाच्या श्रद्धेवर हे अरुण काका लवकर बरे व्हावेत आणि पुनश्च या शहरामध्ये त्यांनी पहिल्यासारखंच उभारी घ्यावी. या शहराच्या जनतेच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी ते लवकर बरे होऊन यावे ही सदिच्छा देण्यासाठी आज आम्ही या शहरातील विजय हनुमान मंदिरामध्ये अहमदनगर अहिल्यानगर जिल्हा मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि इतर चळवळीत तसेच आमचे महानगरपालिकेतील सर्व अभियंते, सर्व कर्मचारी, जिजाऊ ब्रिगेडच्या आमच्या सर्व भगिनी, महानगरपालिकेतील सर्व कॉन्ट्रॅक्टर आणि शहरामध्ये सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे इतरही मान्यवर या सर्वांनी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून हनुमंताच्या चरणी प्रार्थना केली, हनुमान चालिसाचं पठण केलं आणि हे हनुमंता आमच्या काकांना शक्ती ता-, शक्ती आणि ताकद दे आणि आजारातून लवकर बरं होऊन या शहरामध्ये या जनतेमध्ये पुनश्च त्यांना संधी करण्याचे, त्यांना दीर्घ आयु आरोग्य लाभू दे अशी आम्ही या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.